मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी तुमच्यासाठी काही पॉईंट्स लिहून घेतले आहेत तुम्हाला शेअर करण्यासाठी. आणि महिला दिवसाची मी खूप दिवसापासून वाट बघत होते की तुमच्याशी काही गोष्टी शेअर कराव्यात. सो आज फायनली आहे. असं तर रोजच आपला दिवस असतो, पण आजचा खास दिवस आपल्यासाठी मानला जातो आणि तो सेलिब्रेट केला जातो, म्हणून मी या गोष्टी शेअर करते. जर तुम्ही तुमच्या घरची, कुटुंबाची, जॉब, परत नाते, रिलेशन्स हे सर्वांची जबाबदारी खूप छानरित्या पाडू शकता, तर तुम्ही स्वतःसाठी एक अर्धा तास, 40 मिनटं नाही का काढू शकत? तुमच्या स्वतःची काळजी तुम्ही नाही का घेऊ शकत? तुमच्या शरीरावर तुम्ही लक्ष नाही का देऊ शकत? तर मला म्हणायचं आहे की स्वतःसाठी तुम्ही एक 40 मिनटे रोज काढा आणि तो टाईम कसा काढायचा हे तुमचं तुम्ही ठरवा. तुम्ही डिसाईड करा की तुम्ही स्वतःसाठी टाईम कसा काढू शकाल. ठीक आहे. आणि कसं असतं, ज्यांना इच्छा असते ते टाईम काढतीलच आणि ज्यांना अवॉइड करायचं असेल ते टाईम नाही काढणार. घरची जबाबदारी तर आपल्यापासून मरेपर्यंत सुटणार नाही. आपल्या ज्या काही आवडी असतील त्या आपण जपल्या पाहिजे, आपले छंद असतील ते आपण जपले पाहिजे. सर्व काही नाही पण थोडाफार तरी वेळ आपल्या गोष्टींसाठी आपण दिला पाहिजे, है ना. तर दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या लाईफमध्ये तब्येतच असं सर्व काही नाही आहे. तब्येत सोडून बाकीच्या खूप साऱ्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये आहेत, पण जर तब्येतच नसेल तर बाकीच्या गोष्टीसुद्धा खूप शून्य आहेत. सो आपल्याला तब्येती सांभाळायलाच हवी. आणि कसं असतं, समाजाला वाटते की महिला पैसे कमवण्यासाठी चंद्रापर्यंत जाव्यात, पण त्यांची अपेक्षा अशी असणार की चंद्रावर पोचण्याआधी तुम्ही घरामध्ये 4 चपात्या चहा करून तुम्ही मग चंद्राला कामाला जावा, हो ना. सो तुम्हीही पुरुषांना ती सवय लावली पाहिजे. पुरुषांना खरं तर लेडीज लोकांनीच सवय लावलेली असते की सर्व गोष्टी हातात देण्याची. सो तेही कामाला जातात, तुम्हीही कामाला जातात, तर तुम्हीही थोडाफार रिस्पॉन्सिबिलिटी त्यांना दिल्या पाहिजेत. आणि असं नाही की तुम्ही कामाला जाताच म्हणून त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी दिली पाहिजे. तुम्ही जरी हाऊसवाईफ असाल तरीही थोड्याफार काही गोष्टी तुम्हीही त्यांना शिकवल्या पाहिजेत की हे करा, ते करा. अदरवाईज मग सर्व तुम्ही करत बसलात तर मग मरेपर्यंत सर्व तुमच्या हातातच राहील आणि ते लास्टपर्यंत तुम्हालाच करावं लागेल, तुम्हालाच सोसावं लागेल. नंतर तुम्हाला कोणीही जास्त विचारत नाही, म्हणजे काळजी घेतात. फक्त कधी काळजी घेणार? ज्यावेळेस तुम्ही फार आजारी पडले की सर्व काळजी तुमची घेणार. ते पण का काळजी घेणार की तुम्ही आजारी पडला तर घरचे काम कोण करणार, घरचे काम सर्व तसेच पडले जाईल, म्हणून तुमची काळजी घेतली जाते. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःचाही विचार करा आणि स्वतःसाठीही जगायला शिका. भले आता तुम्ही कॉलेजला नसाल, शाळेला नसाल, वर्किंग वुमन नसाल, जर वर्किंग असाल तर तुम्ही तुमच्या कलिग्सबरोबर आउटिंगला जा, बाहेर जा, थोडा टाईम स्पेंड करा. जर तुम्ही हाऊसवाईफ असाल तर तुमच्या एरियामधल्या काही लेडीज असतील किंवा तुमच्या सोसायटीमध्ये काही लेडीज असतील तर त्यांच्यासोबत तुम्ही ग्रुप बनवा, त्यांच्यासोबत बाहेर जा, काही ॲक्टिव्हिटीज करा. घर पण सांभाळून आपण ह्या गोष्टी करू शकतो. आपल्यासुद्धा लाईफमध्ये थोडाफार एंटरटेनमेंट हवा आणि हे सर्व तुमच्या हातामध्ये आहे की तुम्ही आपली लाईफ कशी घडवू शकता. तर माझी प्रत्येक महिलांना हीच विनंती आहे की तुम्ही घरातून थोडंफार बाहेर पडा, फ्रेंड्स बनवा, थोड्या डेली कुठे नाही जायचं आहे, पण एक 15 दिवसातून, महिन्यातून एकदा तुम्हाला सुद्धा एक रिलॅक्सेशन हवं. आणि हाऊसवाईफ जे असतात त्यांना तर कधीच सुट्टी नसते आणि वर्किंग वुमन जरी असले तरीही त्यांना सुट्टी नसते. वर्किंग वुमनला ते दिवसभर ऑफिसमध्ये करणार आणि घरी येऊन थोडंफार तरी काम करावंच लागतं. आणि वर्किंग वुमनला पण संडे जरी असला तरी त्यांना घरी काम करावंच लागतं. तर वर्किंग वुमन जे असतात ते दोन दोन ड्युटी करतात आणि हाऊसवाईफ असतात ते तर फुल डे पूर्ण ड्युटीवरच असतात. म्हणजे दोन्हीही लाईफ टफ आहे. असं नाही की हाऊसवाईफ इझी आणि वर्किंग वुमन थोडं हार्ड, पण वर्किंग वुमन थोडं हार्ड असतं, कारण दोन दोन रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळाव्या लागतात. सो या सर्व गोष्टीतून आपल्यासाठी सुद्धा टाईम हवा. मुलं, नवरा, परत आणि घरचे काही मेंबर्स असतात, ही सर्व तर आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहेच, ते आपण शेवटपर्यंत पार पाडणारच आहे, पण स्वतःकडे पण थोडंफार लक्ष दिलं पाहिजे. शेवटला असं होतं की लास्टला की मी तर माझं लाईफ जगून घेतलीच नाही, मी माझं आयुष्य जगायचंच राहून गेलं, ही फिलिंग शेवटला येते. फार जणांच्या तोंडून मी हा ऐकलेलं आहे की आमचं तर जगायचंच राहून गेलं, आम्हाला जर इथे जायचं होतं, तिथे जायचं होतं, आम्ही काही जगलोच नाही. तर या गोष्टीचा खंत शेवटला राहता कामा नये, त्याच्यासाठी तुम्ही थोडा काळ तरी काढायचं. मीही माझ्या मम्मीला सांगत असते की तूही फ्रेंड्स बनव, शेजारच्या काकी आहेत त्यांना घेऊन तू बाहेर जा, त्यांच्याशी गप्पा मार. कारण कसं असतं, दिवस दिवसभर घरात राहून पण ना डोक्यात खूप फारसे असे विचार येतात, त्याच्यामुळे बाहेर जाणं पण गरजेचं आहे. आणि महिलांनी, पुरुष तर बाहेर जातातच, ते बाहेर टाईम स्पेंड करतातच, फ्रेंड्ससोबत राहतात आणि असंही जॉब करत करत त्यांनी खूप लाईफ एन्जॉयही केलेली असते. हे स्पेशली सांगत आहे मी लेडीजसाठीच, की ज्या लेडीज बाहेर पडत नाहीत, घर घर करतात, त्यांना वाटतं की घर सांभाळणं म्हणजेच खूप भारी, असं नाही आहे. घर सांभाळून स्वतःलासुद्धा सांभाळणं खूप गरजेचं आहे. आणि आयुष्यात आलं म्हटलं की सगळ्या गोष्टी करून जायचे. घरही सांभाळा, तुम्हाला स्वतःलाही बघा, तुमच्या स्वतःच्या तब्येतीचीही काळजी घ्या.